Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
सुरुवातीला जरा म्हणजे एक भीतीच होती मनामध्ये की बाबा हे आपण घेतोय, मग दिवस वायाला जाते, पीक वायाला जाईन बाबा, मग येईल का नाही व्यवस्थित, अशा पद्धतीने आम्ही एक मनामध्ये एक संभ्रम होता.
म्हणजे तुम्हाला
हिरवा मावा असं आणि थ्रिप्स होते आणि पांढरे किडे थोडे थोडे कुठेतरी असे दिसायचे नाही का.
थ्रिप्स असतील. हो.
पण ते मारल्याच्या नंतर आम्हाला 2 ते 3 दिवसांनी फरक जाणवायला सुरुवात झाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेडगाव येथील या कपाशीच्या प्लॉटवरती. या श्रीगोंदा तालुक्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बऱ्याच क्षेत्रामध्ये कपाशी, कांदा, ऊस सगळी पिकं घेतलेली जातात. तर या कपाशीच्या प्लॉटवरती आपण शेडगावमधील आमचे रामा ॲग्रोटेकचे धडाडीचे प्रतिनिधी आणि एकनिष्ठ प्रतिनिधी सुभाष बदे सरांच्या मार्गदर्शनाखाली या कपाशीच्या सगळ्या प्लॉटचं सिस्टम चालू आहे. तर आपण सुभाष बदे सरांची पहिल्यांदा ओळख करून घेऊया.
नमस्कार, Rama Agrotech Company चा प्रतिनिधी सुभाष विठ्ठल बदे, शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
हात खाली.
तर मी सर्वप्रथम माझे सहकारी मित्र आजनाथ अनारसे आणि नवनाथ भोपळे या दोन शेतकऱ्यांसाठी कपाशीसाठी जैविक Rama Agrotech Company चे प्रोडक्ट दिले. सर्वप्रथम आपण त्या दोघांची ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी आजीनाथ अनारसे.
नमस्कार, मी नवनाथ भोपळे.
अनारसे साहेब, हा तुमचा किती एकराचा प्लॉट आहे कपाशीचा?
हा माझा 1 एकराचा कपाशीचा प्लॉट आहे.
हां,
तर ह्या प्लॉटमध्ये रामा ॲग्रोच्या काही प्रॉडक्ट आम्हाला सांगितले, त्याच्यानुसार आम्ही ह्या कपाशीच्या प्लॉटला आमचं नियोजन चाललं होतं की बाबा रामा ॲग्रोचे सगळे प्रॉडक्ट वापरायचे, म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत.
होय.
तर आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला रामा ॲग्रोचे जे काही आमचे सुभाष बदे त्यांनी दिलं आम्हाला काही गोष्टी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी स्टिंग ग्रो याची पहिल्यांदा आम्हाला सांगितलं होतं वापरायला, बाबा की तुम्ही हे वापरून बघा कसं वाटतंय तुम्हाला काय. तर आम्ही पहिल्यांदा त्याची हे केल्यानंतर आम्हाला व्यवस्थित झाडाची ग्रोथ म्हणा किंवा
म्हणजे तुम्हाला त्यांनी सुरुवातीला स्टीम ग्रो सजेस्ट केलं.
हो.
सुरुवातीला घेताना तुम्हाला काय वाटलं होतं की विश्वास बसला होता का त्याच्याबद्दल? विश्वास का दिला? ते अगोदर आलं का त्याच वेळेस आलं?
नाही, आम्हाला सुरुवातीला जरा म्हणजे एक भीतीच होती मनामध्ये की बाबा हे आपण घेतोय, मग दिवस वायाला जाते, पीक वायाला जाईन बाबा, मग येईल का नाही व्यवस्थित, अशा पद्धतीने आम्ही एक मनामध्ये एक संभ्रम होता आमच्या.
म्हणजे तुम्हाला आम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला जे तुम्ही गेल्या वर्षी कांदा पिकाला वापरलं होतं, म्हणजे तुम्ही कपाशीसाठी वापरताना आता नवीन होता.
हो हो, कपाशी पिकासाठी आम्ही नवीन आहे, पण आम्हाला ह्याच्या आधीचा एक अनुभव असा होता की आम्ही कांद्यासाठी वापरलं होतं, पण त्या कांद्यामध्ये आम्हाला रिझल्ट जवळजवळ 99% म्हणलं तरी चालेल.
हा, आणि म्हणजे टॉपचा रिझल्ट तुम्हाला कांद्यामुळे,
एकदम म्हणजे आम्हाला विश्वास पण नव्हता की बाबा आम्हाला हे अपेक्षित नव्हतं एवढं की बाबा असं वाटेल की हा रिझल्ट देईन ही कंपनी.
म्हणजे कांद्याला क्वालिटी असेल, साईज असेल, सगळ्या बाबतीत कांद्याला एक नंबर रिझल्ट तुम्हाला कंपनीच्या प्रॉडक्टनी दिलेला आहे.
एकदम एकदम परफेक्टमध्ये आम्हाला रिझल्ट बसला त्याचा.
हा, म्हणजे कांद्याला तुम्ही जे वापरलं त्याच्यानंतर तुमचं असं म्हणणं आलं की बाबा आपण कपाशीला बी ह्याचा प्रयोग करून बघू, कपाशीला बी वापरू.
हो हो बरोबर आहे.
त्यानंतर ना तुम्ही स्टीम ग्रो आणि आपलं गटमुट निम ह्याची फवारणी केली. पण त्याची फवारणी केल्यानंतर तुम्हाला कपाशीमध्ये काय बदल वाटला तुमच्या?
हो हो, म्हणजे सुरुवातीला ह्याच्यावरती आम्हाला काळा मावा, हिरवा मावा असं आणि थ्रिप्स होते आणि पांढरे किडे थोडे थोडे कुठेतरी असे दिसायचे नाही का.
थ्रिप्स असतील. हो,
पण ते मारल्याच्या नंतर आम्हाला 2 ते 3 दिवसांनी फरक जाणवायला सुरुवात झाली. तर आमचं शेतामध्ये तर दररोज येणं असतं ते आमचं, त्यामुळे काही विषय नाही. आणि मग आम्ही दररोज असं एक 8 दिवसामध्ये तर असं झालं की आमची कपाशीचे पानं एकदम स्वच्छ दिसायला लागले, चमक यायला आली त्याच्यावरती.
म्हणजे ह्या पानाची रुंदी, तुम्ही जे हे पान आहे ह्या पानाची रुंदी वगैरे स्टीम ग्रोने आपल्या वाढली का पूर्ण?
हो, हे पान आहे ना, सुरुवातीला असं वाटायचं की आपल्या कपाशीला काहीतरी कमी आहे.
म्हणजे आकासल्यासारखं पहिल्यांदा पान होतं
हां हां, आकाशल्यासारखं दिसायचं आणि असं थोडंसं या साईडने असं वाकडं झालेलं दिसायचं आणि पाठीमागच्या साईडने बघितलं तर असं छोटे छोटे असे टिपके पडल्यासारखे दिसायचे. पण 8 दिवसांनी इतका बदल झाला की ह्याचा आकार पण वाढला, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे.
पानांचा,
आणि ते आम्हाला जरा रिझल्ट म्हणजे काहीतरी समाधान वाटलं, आईला म्हणलं काहीतरी परिणाम होतो ह्याच्यावरती, अशा पद्धतीने ह्या पद्धतीने झालं तर आम्ही त्याच्यामध्ये खुश झालो.
आणि हे जे झालं
मग बदे सरांना आम्ही परत फोन केला की बाबा म्हणलं आम्हाला आता पुढची स्टेप सांगा तुम्ही नाही का, जेणेकरून आम्हाला ह्याचा अनुभव आल्यामुळं पुढचा पण आता आम्हाला ते देणं गरजेचंच होतं.
उत्पन्न वाढेल.
आणि आमचा विश्वास बसला.
म्हणजे थोडक्यात विश्वास बसला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ह्याला कोणताही वरखत किंवा रासायनिक खत हे वापरलंच नाही आम्ही, किंवा कीटकनाशकामध्ये आम्ही गेलो दुकानामध्ये आणि तिथून आणलं आणि फवारणी केली आणि हे असं एक पण नाही केलं. काही म्हणलं असेल ते आता ह्यांच्याकडून, कारण आम्हाला पहिलाच रिझल्ट भेटला, म्हणलं ठीक आहे. आता आम्ही आळवणी पण केलेली आता ह्याला.
शेतकरी मित्रांनो, तर मी या शेतकऱ्यांना अनार साहेबांना दुसरा डोस आळवणीसाठी आपलं बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोटन 555 या तीनचं 200 लिटरच्या ड्रममध्ये मिश्रण करून त्या शेतकऱ्याला आळवणी करण्यासाठी सांगितलं आणि त्या शेतकऱ्यांनी व्यवस्थितरित्या असे कपाशीच्या बुडाला आळवण करून आळवणी केली. तर शेतकरी साहेब, मी तुमच्यासाठी तुम्हाला आळवणीसाठी बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन 555 दिलं, तर याचा तुम्हाला कशा प्रमाणात रिझल्ट आला?
आता झालं काय सर माहिती आहे का, ज्यावेळेस आम्ही हे आम्हाला बदे सरांनी दिलं त्यावेळेस आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या त्यावेळेस ते केलं, पण आम्हाला असं जाणून आलं त्याच्यामध्ये की ह्याचा फुटवा फुटायला लागला. पहिली गोष्ट म्हणजे पाती दिसायला लागली ह्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जो फुटवा आणि पातीची संख्या वाढायला लागली. आता आम्ही तिसऱ्या स्टेपमध्ये जे काही गोष्टी दिसत आहेत ते आम्हाला वाटत नव्हतं ह्या गोष्टींनी की बाबा एवढा फरक पडेल. मग ह्याच्या आधी आम्हाला रासायनिक खतं वापरायची सवय होती. <laughs> सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही काही असं हे केलेलं नव्हतं, पण आम्हाला असा रिझल्ट भेटायला लागल्यामुळं आम्ही हे वळालो आम्ही ह्या प्रोडक्टकडे.
जैविकच्या प्रॉडक्टकडे वळालाय आपल्या रामा ॲग्रोटेकच्या.
आणि आता सध्या तर आम्हाला नकोसे झालं, म्हणजे आता बाजार रेट वाढत गेले ह्याचे आमच्या वर खतांचे, त्याच्यामुळं आम्ही ह्या प्रॉडक्टकडे 100% म्हणजे म्हणजे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत हेच वापरतो आम्ही आता.
आणि काळाची गरज आहे.
म्हणजे पीक लावल्यापासून ते काढणीपर्यंत जे काही बदे सर आम्हाला मार्गदर्शन करतात आम्ही त्याच्यानुसारच त्याच पद्धतीने आम्ही कांद्याला पण असंच केलं होतं. रूट मॅजिकचा आम्हाला इतका मोठा अनुभव आला की आम्ही 200 लिटरचा ड्रम आहे आमच्याकडं, त्या 200 लिटरच्या ड्रममध्ये आम्ही ते 200 लिटर पाणी टाकून ते रूट मॅजिकचं आम्ही मिश्रण केलं त्याच्यामध्ये.
हो,
आणि कॉकवाट आम्ही हे सोडतो, दंडाने पाणी सोडतो, पाट पाणी देतो. तर तिसऱ्या दिवशी आम्हाला पांढरी मुळीची वाढ झालेली दिसली तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्याच दिवशी.
त्याचं कारण असं झालं की ज्या ठिकाणाहून आमचं पाण्याचं पाट जात होतं ना, त्या ड्रमच्या तिथं 2-3 झाडं होती. म्हणजे आमच्या तिथं एक गवत पण उगवलेलं होतं, त्या गवताला सुद्धा मुळी पांढरी मुळी वाढलेली होती तसं बघितलं तर.
म्हणजे हा आपलं जे रामा ॲग्रोटेकचं हे रूट मॅजिक प्रॉडक्ट आहे, हे खत्री आहे का?
<laughs>
खत्री
खत्री म्हणजे मला आत्तापर्यंतच्या कोणत्याच ह्याच्यामध्ये इतका रिझल्ट भेटला नव्हता आणि हा डोळ्यांनी बघण्यासारखा रिझल्ट होता, कारण दंडाच्या शेजारचं पाणी वाहून गेल्यामुळं मला ती पांढरी मुळी उघडी झालेली दिसली.
म्हणजे कुठलंही पीक असेल, कांद्या असेल, कपाशी असेल, कुठलंही पीक असेल, त्याच्या मुळी वाढीसाठी हे आमचं प्रॉडक्ट चांगलं आहे का?
सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट म्हणजे मला तिथंही विश्वास बसलं. हो बरोबर आहे, मी तर म्हणेन 100 पेक्षा काय वरती टक्के असतील का ते दिले पाहिजेत असं. कारण ते रोपची कांद्याची रोपं होती का त्याच्यामुळे अशा दंडाच्या कडेने अशा पाणी वाहून गेल्यामुळे उघड्या पडल्या होत्या आमच्या. आणि त्यामुळे ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं का ह्याच्यामध्ये काहीतरी बदल आहे, त्यावेळेस आम्हाला समजलं की हे नाही शेतकऱ्यांनी डोळे झाकून एक विश्वास म्हणजे न ठेवता घेऊन जर गेला ना एखादा शेतकरी, मी म्हणतो आमच्या घासात सुद्धा ह्यांनी इतका प्रभाव दिला की घासाची उंचीच वाढायला लागली. अशा पद्धतीने आम्ही म्हणजे व्यवस्थित वाटलं बाबा आम्हाला हे
बरं, हे प्रॉडक्ट आहे आपलं रूट मॅजिक, हे बाकीच्या तुलनेत स्वस्त आहे का महाग आहे हो सर?
रूट मॅजिक. अहो मला वाटत नाही एवढं स्वस्त असेल म्हणून, कारण ज्यावेळेस आम्हाला सांगितलं की त्याचं बाबा असं होईल तुम्हाला एवढा रिझल्ट भेटेल, मला हे 100% महाग असणार आहे म्हणून आम्ही सुरुवातीला त्यांना किंमत विचारली. ते म्हणलं काय नाही 220 रुपये खाली, म्हणजे 220 रुपयामध्ये मला कोणतंच येत नाही. म्हणजे आम्ही 250 ग्रॅम जर घ्यायचं म्हणलं तर 300-350 रुपये देतो किंवा एखादं टॉनिक देतो म्हणे, ते तुमची मुळी वाढ होईन.
बरोबर आहे,
वरून आम्ही मारायला जायचो दुकानदाराकडे, विसरायचो त्यांना, तर ते म्हणले बाबा हे टॉनिक मारा, टॉनिक असायचं 10 ml, ते म्हणायचे कमीत कमी तुम्हाला 150 रुपयाला बसेल, 10 mlचं 150 रुपयाला. आणि रिझल्ट हा वा नव्हता असं नाही होता, पण म्हणावं इतका पण आम्हाला वाटत नव्हता. पण ज्यावेळेस आम्हाला हे स्वतःहून खात्री पटली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की बाबा हे काहीतरी वेगळंच प्रोडक्ट आहे आणि आमचा पुरेपूर विश्वास बसला, म्हणून आम्ही ह्या कपाशीसाठी त्याचा वापर करायला सुरुवात केली.
यूज केला.
आणि जसं बदे सर आम्हाला सांगतात त्या पद्धतीने आम्ही त्याच दिवशी मागं पुढं असं अजिबात करत नाही, कारण आम्ही सध्या प्रयोग करतो म्हणलं तरी चालेल <laughs> त्या हिशोबाने असं हे चाललेलं आहे आमचं. आणि आम्हाला ज्या दिवसापासून लावलेली कपाशी आता बघता तुम्ही, ह्या कपाशीच्या पातीची संख्या आणि त्याचे वयोमान म्हणजे दिवस आम्हाला पाहिजे त्यापेक्षा पण एक्स्ट्रा रिझल्ट भेटतोय आत्ता सध्या.
आणि म्हणजे तुमचं जे गेल्या वर्षी उत्पन्न निघलं असेल, त्याच्या गेल्या वर्षी जे कपाशीतून उत्पन्न निघलं असेल, ते आमचं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरून तुम्हाला असं वाटतंय का की बाबा आपल्या उत्पन्नामध्ये खरंच वाढ होईल?
आत्ताच्या स्टेजमध्ये जर बघितलं ना तर आम्हाला वाटतंय की कमीत कमी एकरी आमचे 4 ते 5 क्विंटलचा फरक पडायला पाहिजे गेल्या वर्षीपेक्षा एक आत्तापर्यंत. आता इथून पुढच्या स्टेपमध्ये निसर्गावर कसं काही गोष्टी अवलंबून असतात, त्याच्यामुळं लगेच आम्ही म्हणू शकत नाही, पण नक्कीच आम्ही तुम्हाला पुढच्या भेटीला सांगू शकतो की बाबा आमची कपाशी ह्या एका एकरामध्ये गेल्या वर्षी एवढी होती आणि आत्ताच्या सध्याच्या कंडिशनमध्ये आम्ही विकली आणि त्या विक्री करून जेवढे काही क्विंटल भरले ते क्विंटल मी तुम्हाला 100% फोन करून आवर्जून सांगेन.
हो, शेजारचे एक शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा हे आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरले, तर आपण त्यांना विचारू की तुमच्या कपाशीमध्ये काय बदल वाटला तुम्हाला?
कपाशीमध्ये बदल म्हणजे सांगायचं जर झालं ना तर मी दरवेळेस कीटकनाशक मारित असायचो. पण त्यावेळेस काय व्हायचं, जो मावा आहे ना तो मावा जात नसायचा. तो मावा काय ना काय प्रमाणात तो राहतच राहायचा. आणि आम्ही चेक करायचो, हे म्हणायचे नाही 10% मावा राहतोच, कारण हे ढगाळ वातावरणामुळे राहतोच, हे रासायनिक दुकानदार आम्हाला सांगायचे. पण ह्या वेळेस मी पाहतोय जवळजवळ 3 आठवडे उलटले तरी मावा नाही, कसली कीड नाही, काय नाही.
काय वापरलंय?
स्टीम गो आणि गुटमुट वापरले रामाग्रो, हा गटमुट.
गटमुट
आणि मग ते त्याचा इतका रिझल्ट आलाय की ते झाडांचे पानं हे कारण काय होतंय, ज्यावेळेस मावा किंवा कीड झाडांवर प्रादुर्भाव करते त्यावेळेस फुटवे आणि पानांची संख्या वाढत नसते त्याची, त्यामुळे ग्रोथ होत नाही झाडाचा.
आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, बदे सरांनी आम्हाला निमकरण म्हणून दिलं होतं, निमकरण म्हणून कापूर मिक्स नाही, आम्हाला प्लेनच दिलं होतं, प्लेन दिलं होतं.
कापूर मिक्स प्लेन दिलं होतं. हा
तर त्याचा रिझल्ट आम्हाला इतका भारी आला की जे काही फवारा मारल्यानंतर 8-15 दिवसांनी किंवा एक मध्ये आमच्या आमोशा पौर्णिमेचा अशा हिशोबाने जे काही परत येणारी गोष्टी होते ना की रसशोषण किडी वगैरे, त्या आता अजिबात दिसत नाहीत आम्हाला.
हा,
ज्यावेळेस आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही निमकरण मारा, 100% तुम्हाला ह्याचा रिझल्ट भेटेल.
मग ते निमकरंज मारल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की जे काय आम्ही इतर फवारे मारायचो ना पहिलं, तर त्याच्यातून 8-15 दिवस झाले की लगेच जसं आहे तसं कुठंतरी किडी दिसायच्या गावाच्या. पण ह्या निमकरंजने आम्हाला इतका अनुभव आला की ते आता किडी येऊन बसलेले दिसत नाहीत. म्हणजे ह्या निमकरंजचा आम्हाला तो एक म्हणजे एक वेगळा अनुभव भेटला ह्याच्यातून.
म्हणजे तर आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी असतील किंवा ज्या ज्या भागात कपाशीचं उत्पन्न ड्राय भागामध्ये जास्त असतं, लातूर असेल, बीड असेल, जालना असेल, ज्या ज्या ठिकाणी ड्राय भागामध्ये कपाशीचं उत्पन्न जास्त असतं, जिथं पाणी द्यायची सोय नसती, कारण पावसाच्या पाण्यावरतीच कपाशी हे पीक येत असतं, तर तुम्ही त्या शेतकऱ्यांना आमच्या काय सल्ला द्याल, बाबा रामा ॲग्रोटेकचं आमचं मटेरियल वापरायचंय, ड्रिंचिंग करायची, किंवा म्हणजे तुम्हाला आला आला अनुभव तुम्ही पुढच्या शेतकऱ्यांना काय सांगाल?
आमचा सगळ्यात मोठा बदे सरांना एकच प्रश्न होता की आमच्या इकडे पावसाचं प्रमाण जास्त राहतं, कधी कमी राहतं, पण कपाशीला हे पाणी कमी लागतं. तर आम्ही पाण्यातून, तुम्ही सांगता की बाबा तुम्ही हे पाण्यातून सोडा, पाण्यातून सोडा.
हो.
मग आम्हाला हो सगळ्यात मोठा प्रश्न होता की पाण्यातून सोडायचं तर आम्हाला कपाशीला पाणीच द्यायचं नाही.
हो.
प्रश्न निर्माण असा झाला की पाऊस जर आला तर आम्ही सोडायचं कसं मग?
हो.
मग आम्ही बदे सरांना सांगितलं बाबा असे असे आमचे प्रॉब्लेम आहेत बाबा, मग तुमचं दिलेलं जे औषध आहेत आम्ही घरी आणून ठेवलेत, पण द्यायचे कसे?
द्यायचे कसे?
मग त्यांनी आम्हाला स्वतः इथं आमच्या प्लॉटमध्ये आले ते, त्यांनी सांगितलं की तुम्ही 200 लिटरचा बॅलर घ्या. 200 लिटरच्या बॅलरमध्ये आम्ही त्यांनी दिलेले जे काय रूट मॅजिक वगैरे, बायोसमृद्धी वगैरे ते एकत्र केलं आम्ही ते.
बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन
आणि त्यांनी सांगितलं फवारा घ्या, तुम्हाला सोपं जे जाईल ते करा.
पंपाने
पंपामध्ये घेतलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुमची झाडाची संख्या एक अंदाजे हे करून त्यांनी सांगितले की बाबा त्या प्रमाणानुसार आपण त्याला ड्रिंचिंग म्हणजे तुम्ही तो बुडाच्या जवळ सोडा. तर आम्ही काय केलं, ते पंपामध्ये घेतलं आणि पुढचं जे नोझल असतं का ते नोझल काढून टाकलं आम्ही.
ते काढलं.
आणि मग प्रत्येक कपाशीच्या बुडामध्ये आम्ही त्याला ड्रिंचिंग त्या पद्धतीने सोडलं, तर आमचा तो प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला.
म्हणजे हे जे औषध सॉल्व झाला, हे औषध जे द्यायला म्हणजे पाटपाणी नसेल, कपाशीला जर ठिबक नसेल किंवा पाटपाणी द्यायची सोय नसेल, तर म्हणजे त्याच्यावर पर्याय एक तुम्ही ड्रिंचिंग हे औषध करू शकता.
हां हां शकतो. म्हणजे आम्हाला म्हणजे एवढी आयडिया नव्हती आम्हाला, म्हणजे बाबा हे ह्यांनी तर सांगितलं आम्हाला पाण्यातून सोडा, मग हे ड्रिंचिंग केल्यानंतर त्याचं रिझल्ट भेटते का किंवा अशा काही गोष्टी होते का, आम्हाला एवढं नॉलेज नव्हतं ह्याच्यातलं.
हा हा
पण ज्यावेळेस त्यांनी येऊन आम्हाला स्वतःहून दाखवलं, त्यांनी स्वतः त्यांनी हा पाठीवर एक पंप घेऊन दाखवला.
प्रॅक्टिकल करून दाखवलं.
<laughs> ते म्हणले की आम्हाला
म्हणजे आमचे रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी नुसतं बोलतात किंवा असं काही गोष्ट नाही, बांधावरती येऊन सगळं बघून सगळं नियोजन करून देतात.
असं काय नाही, नाही आम्हाला स्वतःला आता आम्हालाच कसं तरी वाटलं त्यांनी पाठीव पंप घेतल्यानंतर की ते म्हणले की नाही नाही मी तुम्हाला दाखवतो किती प्रमाणात सोडायचं, कसं सोडायचं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या पद्धतीने आमच्या हा 1 एकराचा प्लॉट आहे, तर ह्या 1 एकरामध्ये आम्ही ते रिंचिंग केलं त्या पंपाने. तर आता सध्या आम्हाला म्हणजे त्याचं पण हळू अजून एवढं नाही जाणवत.
म्हणजे 2च दिवस झाले.
कसं म्हटलं तर 100% आम्हाला कळलं की बाबा अशा पद्धतीने दिलं तरी आपण हे जमतं ह्या औषधा किंवा डोस म्हणू आपण त्याला.
म्हणजे आपण शेतकरी मित्रांनो, आपण हा कपाशी प्लॉटचा हा पहिला व्हिडिओ बघितलाय. ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये जी काय तुमची पात्यांची संख्या असेल कपाशीची, किंवा आता ही कपाशी सेटिंग अवस्थेच्या पिरियडमध्ये आहे, म्हणजे आता ज्यावेळेस ह्या कपाशीची बोंड तयार होतील किंवा बोंडांची साईज होईल त्यावेळेस आपण ह्या शेतकऱ्यांचं आपण पुढचा व्हिडिओ घेऊ आणि त्या व्हिडिओ मार्फत आपण सगळ्या शेतकऱ्यांना माहिती देऊ की ह्या व्हिडिओमध्ये जी कपाशी होती आणि बोंड तयार झाल्यानंतर जी कपाशी आहे हे आपण सगळ्या शेतकऱ्यांना दाखवू. बदे सर, तुमचं धन्यवाद. तुम्ही आमच्या म्हणजे तमाम शेतकरीच्या बांधावरती येऊन जे काय प्रॅक्टिकल असेल ते स्वतः पंपाने कसं ड्रिंचिंग करायचं हे शेतकऱ्यांना दाखवलं, त्याबद्दल धन्यवाद. तर बदे सर, तुम्ही जे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाताय, ह्या शेडगाव गावामध्ये तुम्ही जे शेतकऱ्यांचं नियोजन करताय, तर तुमचा पत्ता ऑफिसचा आणि गावाचा आणि तुमचा मोबाईल नंबर आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर Rama Agrotech कंपनीचे पण हवे असतील तर दत्तकृपा ॲग्रो या नावाने आपले शॉप शेडगावमध्ये आहे. खालील दिलेल्या नंबरवर 9657176667 या नंबरवरती कॉल करून माहिती घेऊ शकता आणि किंवा तुमच्या बांधावरती येऊन मी स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करेल. नमस्कार.